शेतकरी एकजुटीचा चोवीस गावच्या पाण्याचा प्रश्न मिटलाच पाहिजे, मिटलाच पाहिजे, मिटलाच पाहिजे. बर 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 बर. शेतकरी एकजुटीचा चोवीस गावच्या पाण्याचा प्रश्न, चोवीस गावच्या पाण्याचा प्रश्न, आधी पाणी, आधी पाणी, आधी पाणी, पाणी आमच्या हक्काचं, अरे पाणी आमच्या हक्काचं, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा, आधी पाणी, आधी पाणी.
सिंचनाला विसर पडतो. त्यामुळे जसा आपला चोवीस गावाचा पाण्याचा प्रश्न तसाच आहे. जसा पहिल्यापासून गेली दोन हजार नऊ ला जेव्हा लोकसभेला भाळवणी या गावापासून बहिष्कार सुरुवात झाला, बारा गावात बहिष्कार बऱ्याच शंभर टक्के करण्यात आला. काही गावातली अल्प दरात कमी ह्याच्यात बहिष्कार झाला, पण त्या ह्याची दोन हजार नऊ पासून आता आज तागायत नुसतं आश्वासन पाणी देतो घेतो असंच आहे. त्यामुळे माझं म्हणणं असं आहे की जर सगळ्या सरपंचांनी किंवा या पाणी प्रश्नाच्या संघर्ष समितीत येणाऱ्या लोकांनी आपले राजकीय जोडे त्या आंदोलनाच्या बाहेर ठेवून आलं तरी आंदोलन सक्सेस होणार आहे. नाही मला त्या पुढाऱ्याचा दबाव येतोय, मी त्याची पार्टी लढू दे किंवा हे असं केले म्हणलं तरी आपलं पाण्याचा लढा सक्सेस होणार नाही. माझं म्हणणं आहे की सगळ्यांनी एकजुटीन एक बाबा पाणी दिलं तरच मतदान, नाहीतर कोण मी ह्या पार्टीचा प्रचार केलाय मला त्याच्याशिवाय चालत नाही असं जर म्हणायचं असलं तर जय जय घरात जनतेनं बसलेलं योग्य आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की कुठलेही आंदोलन एकजुटीने ना एका कुठलाही निर्णय घेऊन द्या एकाच्या मागे म्हटलं तर जसं मेंढरू एखाद्या एखाद्या रस्त्यात चाललं तर सगळ्या मेंढ्या मागे येते त्या, तसं जायला लागतं, त्याशिवाय आंदोलन सक्सेस होत नाही. नाहीतर मला मान दिला नाही, मला सन्मान दिला नाही या अशामुळं. आणि आपल्या मागटनं जत तालुक्यातील पाणी प्रश्न जेव्हा उद्भवतो तेव्हा राजकीय नेत्यांना त्यांनी सांगितले की तुम्ही आमचा पाणी प्रश्न नाही मिटवला तर आम्ही कर्नाटक राज्यात जाऊ, तर त्याचा तात्काळ निधी दिला जातो. मग आपल्यालाही त्या म्हणीप्रमाणे आता त्यांनी जसं केलं त्यांना निधी मिळतो कर्नाटक, मग आपल्याला मंगळवेढ्यात राहून का निधी मिळत नाही? मग आपल्यालाही सीमेवरच्या भागात आपल्याला कर्नाटकात जायची वेळ ह्या राजकर्त्यांनी आणलेली आहे. त्यामुळे आपल्यालाही नाही निधी दिला या दोन लोकसभा विधानसभेला, आपल्यालाही सगळ्या गावाने ठराव करून आपलं गाव चोवीस गावाचा कर्नाटक जोडायचा प्रश्न मांडायला लागतोय, असे ही वेळ आलेली आहे. तरी सर्व राजकर्त्यांनी लक्षात घ्यावं की ही साधा सुद्धा आजची बैठक नसून इथलं एक प्रश्न जी उद्भवला आहे त्याची पूर्ण ही झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
आधी पाणी, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. चोवीस गावच्या पाण्याचा प्रश्न, चोवीस गावच्या पाण्याचा प्रश्न कोण म्हणतंय देत नाही, कोण म्हणतंय देत नाही. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. आधी पाणी, आधी पाणी, आधी पाणी. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. चोवीस गावच्या पाण्याचा प्रश्न, चोवीस गावच्या पाण्याचा प्रश्न.
करणार आहे. हे आंदोलन सगळ्या सरपंचांना विनंती करणार आहे, तुमच्या तुमच्या गावाची बैठक घ्या, गरज पडली तर आम्हाला बोलवा, पण तुम्ही जशी आपण ग्रामसभा घेतो तशी खास पाण्यासाठी आपण तंटामुक्तीचा अध्यक्ष निवडायच्या वेळेला किती लोक येतात हो? गावांची जी योजना आहे मंगळवेढा उपसा सिंचन योजना, ती योजना येणाऱ्या लोकसभा निवडणुकीपूर्वी जी आचारसंहिता लागण्यापूर्वी ही योजना कॅबिनेटची त्याला मंजुरी आणि निधीची तरतूद पुन्हा अत्यंत गरजेचं. जर आचारसंहितेपूर्वी जर मंजुरी मिळाली नाही तर येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीवर आपण चोवीस गावांनी बहिष्कार टाकायचा का? टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा सगळे. आता आपण हा जो दोन्ही ठराव मांडतोय सगळे सरपंच, तर ह्या दृष्टीने आपण सगळ्यांनी सावध राहावं. पुढच्या काळात आंदोलन मी एकटा निर्णय घेणार नाही, पहिल्यांदा मी सांगतो सगळ्यांच्या समोर. चोवीस गावच्या सरपंचाला विचारल्याशिवाय आंदोलनाची कुठलीही दिशा ठरली जाणार नाही, लक्षात घ्या. मग तो काय दोष द्यायचा आहे कुणाला, त्या चोवीस सरपंचाला मला द्यायचा नंतर, बरोबर आहे? कारण या कोर कमिटीचे सगळे मेंबर असतील चोवीस गावचे सरपंच, लक्षात घ्या. तर त्या दृष्टीने पुढच्या काळात कुणीही काही गैरसमज पसरू देईल, लक्षात घ्या. माझी पस्तीस एकर शेती आहे आणि माझ्या पस्तीस एकराला जर पाणी आलं मी दोन कोटी उत्पादन काढेल. ह्याच्यापेक्षा मला अजून कोण किती देणार आहे पैसे? सर कोण देईल पैसे मला एवढे दोन कोटी देतील का? लागेल त्या दिवशी आपण सगळे चोवीस गावचे लोक, आपण जर राज्य सरकार महाराष्ट्र सरकार जर आपल्याला चौसष्ट वर्षात जर न्याय देत नसेल तर त्यांनी आपल्याला कर्नाटकला जोडावे, हा ठराव मी मांडतोय.
मंजूर.
टाळ्या वाजवा. धन्यवाद सगळ्या महिलांना. जरा हा.
पाणी आमच्या हक्काचं, पाण्याचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न,
वीस गावच्या पाण्याचा प्रश्न, वीस गावच्या पाण्याचा प्रश्न.
पाणी प्रश्न मिटला तर मत मागा येतो, नाही मत मागा येत नाही म्हणून शब्द म्हणलेला आहे.
घेऊ आपण
हम्म.
ते बी घ्या की,
हो.
बोला. आज चोवीस चोवीस गावाच्या पाणी प्रश्नासाठी आज अ, बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला.
ते बी होऊ द्या की.
काय निर्णय घेतला तुम्ही आज?
आज आम्ही मंगळवेढाच्या दुष्काळी कायम दुष्काळी भागातल्या चोवीस गावाचे सरपंच, प्रमुख शेतकरी आणि पदाधिकाऱ्यांची इथं एक बैठक घेतली पाटकळ येथे. खरं तर गेल्या पन्नास साठ वर्षात आमच्या या चौसष्ट वर्षामध्ये आपल्या या चोवीस गावाला न्याय मिळाला नाही. दुष्काळात आम्ही जन्मलो, पण आम्ही सगळ्यांनी निर्धार केला आहे दुष्काळात मरणार नाही. तर आज आम्ही निर्णय असा घेतला, दोन हजार नऊला आम्ही बहिष्कार टाकला होता लोकसभा निवडणुकीवर आणि ती योजना कागदावर आली, पण ते योजना पंधरा वर्ष लागली त्या योजनेला फायनल करायला. जर एवढा वेळ लागत असेल तर प-, शे-, शेतकरी टिकणार कसा या दुष्काळी भागातला? इथला दुग्ध व्यवसाय सगळा अवलंबून आहे. तर आम्ही या बैठकीत निर्णय असा घेतला, जर येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी राज्य सरकारनं मंगळवेढा उपसा सिंचन योजनेला कॅबिनेटची मंजुरी आणि निधीची तरतूद करावी, अन्यथा येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीवर आम्ही बहिष्कार टाकणार. हा पहिला निर्णय आमचा झाला. आणि दुसरा ठराव असा झाला की जर सरकारनं आचारसंहितेपूर्वी या योजनेला जर मंजुरी दिली नाही तर आचारसंहिता ज्या दिवशी जाहीर होईल त्या दिवशी आम्ही जिल्हाधिकारी आणि राज्यपालाकड आम्हाला कर्नाटकमध्ये जोडावं म्हणून आम्ही मागणी करायचा दुसरा ठराव आम्ही घेतला. जर राज्य सरकार एवढ्या साठ वर्षात जर आम्हाला न्याय देत नसेल तर ह्या सरकारमध्ये राहण्यात अर्थ काय आमचा? म्हणून आम्ही मागणी केली आहे सरकारला की आम्हाला एक आमचं राज्यातनं यास बाहेर काढा.
चोवीस गावाला पाणी नाही मिळालं तर आम्ही कर्नाटकाला जाऊ.
आज काय निर्णय झाला आहे?
पाणीसाठीच झाला. पाणी नाही मिळालं तर काय करू शकत नाही ना.
वीस वर्ष जा वीस वर्ष झालं आमच्या गावाला, वीस पंचवीस वर्ष झालं पाण्याचा प्रॉब्लेम आहे. आणि दरवेळेस आमदार खासदार येते, त्या नुसते आश्वासनं देऊन जाते. ती कुठंपर्यंत मतदान इलेक्शन असतो आणि इलेक्शन झालं का त्यांनी खुर्च्या घेऊन बसते, त्यांनी ह्या महिला सगळ्या कामाला जाते त्या. अशी आमची वाईट परिस्थिती आहे. तर आमच्या गावाला पाणी आलंच पाहिजे आणि जर पाणी नाही आलं तर आमची गावं ही कर्नाटकाला जोडलीच पाहिजे, अशी आमची अपेक्षा आहे, इतर काय नाही. आणि सरकारनं शौचालयाला बांधायला सांगितली, पण शौचालय बांधून सुद्धा त्यात ओतायला पाणी नसल्यामुळं महिला उघड्यावर शौचालयाला जाऊ शकते त्या, आणि जागा पण नाही उघड्यावर. गावात भरपूर अडचण आहे. जिकडं उघडं होतं ते पण पाडून टाकले, त्यामुळं आम्ही बाहेर पण जाऊ शकत नाही. त्यामुळं महिलांना आजार जडायला लागलेत.